अन गौरीच्या नंदना गणपती गजवदना गजवदना गौरीच्या नंदना गणपती गजवदना. लाल शेंदूर त्याला. लाल शेंदूर त्याला र गणपती गजवदना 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 गौरीच्या नंदना र गणपती गजवदना अरे गजवदना देवा गजवदना मूषक वाहन ज्याला. मूषक वाहन ज्याला र गणपती गजवदना गजवदना गौरीच्या नंदना र गणपती गजवदना देवा गजवदना जय गजवदना.
आम्ही सर्व सभासद अर्जुन कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या वतीने दरवर्षी गणेश उत्सव मोठ्या उत्साहाने पार पाडतो. या ठिकाणी दरवर्षी येणारे राष्ट्रीय सण उत्सव आम्ही मोठ्या उत्साहाने साजरे करत असतो. यामध्ये प्रामुख्याने आमच्या सोसायटीचे अध्यक्ष विश्वास कांबळे हे वकील असून आणि त्यांना वेळात आवडसुद्धा आहे, वेळात वेळ काढून ते सर्व उपक्रम या ठिकाणी राबवित असतात. या सो सोसायटीतर्फे जो गणेश उत्सव असतो, या गणेश उत्सवाची जी थीम आहे दीपक बोडके साहेबांची आहे. ते सोसायटीचे सचिव आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी सर्व युवा मंडळींना मिळत असतं. आणि या उत्साहामध्ये आमच्या सोसायटीचे युवाजन हिरिरीने भाग घेतात. त्यामुळे त्यांचे त्यांचे जे परिश्रम असतात हे गणपती येण्याच्या अगोदरपासूनच, पंधरा दिवस अगोदरपासूनच या ठिकाणी अहोरात्र ते मेहनत घेत असतात आणि सर्व एकोप्याने या ठिकाणी हा सण साजरा करत असतो. आणि आम्ही या, या ठिकाणी राष्ट्रीय सणानिमित्त वेगवेगळ्या मान्यवरांना या ठिकाणी ध्वजारोहणासाठी बोलवत असतो आणि त्यांच्या हस्ते आम्ही ध्वजारोहण करतो.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही गणेशोत्सव साजरा करत आहोत. जे तुम्ही डेकोरेशन बघत आहात ते कार्यकर्त्यां कार्यकर्ते करत त्याचे मार्गदर्शन दीपक बोडके काका यांनी दिलेले आहेत आणि दरवर्षी ते असेच नवनवीन विचार घेऊन आमच्याकडे येत असतात आणि आम्हाला कायम सहकार्य करत असतात. आम्हाला खूप पारितोषिक मिळाले आहेत, जसे की महान महानगरपालिकेकडनं दोन वेळा पारितोषिक मिळालं आहे, लोकसत्तेकडनं मिळाले आहेत. तन्वी हर्बल नावाचं एक इंस्टाग्राम अकाउंट आहे, त्यांनी एक कॉम्पिटिशन ठेवलेली, त्यां तिकडेही आम्ही भाग घेऊन पारितोषिक मिळवलेलं.
दरवर्षीप्रमाणे आमच्या गणपतीचं आजची सजावट आहे. आमच्या सजावटीचं त्या म्हणजे महत्त्वाचं काय म्हणजे की गणपती बाप्पाला प्रदक्षिणा घालता येतात. गेल्या वर्षी प्रदक्षिणायुक्त गणपती केले बसवलं होतं आम्ही बाप्पाचे चांगले. त्या वर्षी आम्हाला दुसरं पारितोषिक मिळालं आणि ह्या वर्षी आम्ही ही संकल्पना आहे आमची की पुरातन वास्तू पुरातन वस्तू ज्या पडझड असतात त्याची कोण देखभाल करत नाही, तर ह्या दृष्टिकोनातून देखभाल करता येईल आणि बाप्पाला प्रदक्षिणा घालून गणपतीचं दर्शन करता येईल शास्त्रोक्त पद्धतीने, याचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा.
अर्जुन cooperative housing society अर्जुन सोसायटी उत्सव मंडळातर्फे सालाबादप्रमाणे यंदाही आपण गणेशोत्सव साजरा करतोय आम्ही. आणि आजचा जो कार्यक्रम आहे तो सामूहिक अथर्वशीर्ष पठण कार्यक्रम आम्ही केलेला आहे. सामूहिकरित्या केलेली प्रार्थना परमेश्वराला मान्य होते, आवडते आणि त्यामुळेच आम्ही मुलांवर संस्कार संस्कृतीचा विचार करून सामूहिक अथर्वशीर्ष पठण कार्यक्रम आम्ही आज आयोजित केला होता. त्याचबरोबर विविध कार्यक्रम आमच्या सोसायटीतर्फे केले जातात आणि धार्मिक असो, आध्यात्मिक असो किंवा शा वैज्ञानिक असो, सगळे कार्यक्रम आम्ही मोठ्या हिरिरीने भाग घेतो आणि करतो. त्यासाठी सर्व सोसायटीवाले सहकार्य करतात. त्यासाठी असेच कार्यक्रम आमच्या सोसायटीतर्फे चालू राहावे म्हणून युवा कार्यकर्ते आम्हाला सहकार्य करतात. त्या युवा कार्यकर्त्यांनी पुढे असेच कार्यक्रम चालू ठेवावे अशी गणपती बाप्पा चरणी आम्ही प्रार्थना करतो. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.